ब्युटी झोनमध्ये गेली, ती बंद आहे, तर इथे आलेली आहे आपले कॉस्मेटिक्समध्ये. खाली आल्याला दाखवायला. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी व्लॉग उशिरा सुरू सुरू करते. आता वाजले साडेसात आणि माझं घराचं सगळं आवरलं, स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. तर आता मी चालली बाहेर. मी तुम्हाला बोलली होती की माझं हेअर स्पा क्रीम वगैरे सगळं संपलंय, सिरम तर ते आणायचं आहे आणि एक दोन कामं आहे गावात. तर मी आणि वैभव चाललेलो आहे. तर इथे मस्त मी आवरलेली तुम्हाला दाखवते. इथे माझी मस्त कार्गो जीन्स घातलेली आहे आणि माझं फेवरेट जॅकेट हे घातलेलं आहे, बघू शकता असं. ते हे जॅकेट आहे, आपण वेअर पण करू शकतो, बटन्स पण आहे त्याला आणि मस्त आहे, असं बॅगी सारखं आहे आणि खूप छान आहे, बघू शकता एकदम मस्त आहे. तर हे घातलेलं आहे आणि भारी दिसतं एकदम, बघू शकता मस्त. त्याला असे डिटेल्स आहे, तुम्हाला दाखवते खाली करून. तर बघू शकता असे असं आहे, खूप भारी मस्त पार्टी वेअर, म्हणजे पार्टीमध्ये बर्थडे पार्टीला पण आपण घालू शकतो आणि नाईट काही कुठे जायचं आहे डिनरसाठी वगैरे तेव्हा पण आपण मस्त घालू शकतो, मूवीला वगैरे. तर खूप छान दिसतं, ओपन पण मस्त दिसतं. मध्ये छोटा आपला क्रॉप टॉप घालून वगैरे स्टाईल करू शकतो. तर म्हणजे तीन चार स्टाईल होऊ शकतात. तर मी आज अशी ह्या पद्धतीने घातला, नेहमी जॅकेट सारखं घालते पण आज ह्या पद्धतीने घातलं. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा मला कमेंट करून. तुम्हाला अशी पद्धत आवडली की नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला आता आम्ही आम्ही निघतो आणि मस्त स्वयंपाक झालाय तर काही टेन्शनच वाटत नाही. आणि विहान कियाला घरीच थांबताय, कारण त्यांना दुपारीच कियाला फिरून आणलं होतं. नंतर विहान दादा स्टडी करेल, तो बसेल त्याचं स्टडी करेल आणि मग आम्ही येऊ घरी, टेन्शन नाही राहणार स्वयंपाकाचं. तर चला बोलते नंतर तुमच्याशी. ब्युटी झोनमध्ये गेली, ती बंद आहे, तर इथे आलेली आहे आपले कॉस्मेटिक्समध्ये. तर तिथे बघते आता. चल.
हम्म याच्यातून काढा आता. <laughs> तर इथे ना माझं काय आपलं हेअर स्पा क्रीम घेतलेली आहे. तर आता चला, माझी मस्त हेअर स्पा क्रीम घेऊन झालेली आहे. आधी ब्युटी झोन मध्ये मी घेत होती, पण मग इकडे आली हे मी काय पहिल्यांदा बघितलं होतं तेव्हा ना, नवीनच होतं ना वाटतं.
हा, याच्या बाजूला,
हा कशा ते वेस्ट साईडच्या पुढे ना समोर.
वेस्ट साईडच्या बाजूला.
तर डायरेक्ट मोठंच घेऊन टाकलं, म्हणजे ताणच नाही परत परत आणायचं. आणि टेन पर्सेंट ऑफ भेट म्हणजे चालू आहे तिथे प्रत्येक काही गोष्टींवर. तर मस्त भेटलं मला. आणि बाकी मग दुसरं तर शॅम्पू वगैरे होतं घेतलेलं, ते काही घेतलं नाही. तर मस्त वाटलं मला शॉप, म्हणजे सगळ्याच वस्तू आहे तिथे, सगळं म्हणजे शॅम्पू पासून तर मेकअप वगैरे सगळंच आहे. तर आता झालेलं आहे, तर चला आता. ए बापरे,
वा,
तर इथे आली होती मी. काय म्हणता, काय हे गल्ली कोणती, M G road.
M G road.
M G रोडला आपलं ना मोबाईलचं हे गेलं होतं, स्क्रीन गार्ड गेलं होतं, ते बसवायला आली होती इथे एम जी ए जी एम मध्ये. चला यायला दाखवायला.
हा
ए हा पण हात पाय कापसासारखाच आहे.
हा हा, ही वाटते ना ती.
कोणती डॉल्फिन आहे?
ती खालची, ती खालची
आणि डॉल्फिन आहे बघा.
हा,
अरे तो आमच्या इथं ना एक गायकवाड म्हणून आहे, त्याच्या मांजर इतके मांजरी ना तुला.
ती खालची बघ ती काळ्या कानांची ते ना, ती काळ्या कानांची.
कोणती ही अशीच होती ना आपल्याकडे, ती दिली ती.
हा, त्या बाजूची बघ.
हा त्या साईडची.
बरोबर, कान आणि नाकाला कलर आहे.
हा
नको काय त्रास नको देऊ.
त्रास नाही देत, अशी बघायला लावतो फक्त. हात कुठे लावतो
एक असं घेऊन द्या बघ. दीपा, हे
मांजरी मांजर नाही
म्हणजे?
हे असं घेऊन द्या वियांना.
हा
हा, काही त्रास नाही, काही नाही. हा
त्याचं काय देतात खायला? काय ते वांग
हा, चालू आहे वांग.
भारी आहे. ती तिसरी आहे का? ती सुंदरी नाही ना, उंदीर तर वाटत ना का त्याची पिल्ल ही, याची पिल्ल ते भारी आहे ना.
काय नाही नाही, चिचुंद्री नाही. हा?
कियाराला दाखवायला. हा
चल, क्लीन
काय?
क्लीन
हम्म
हा
इथे भारी मस्त प्राणी वगैरे, आपले उंदीर आणि ते तितके क्यूट आहे ना. मी व्हिडिओ काढून घेतले की याला आणि विहानला दाखवायला, त्यांना खूप आवडता. तर कॅट पण भारी आहे. कॅट चाललंय बघ ना, घ्यायचा विचार चालू आहे, पण मग विहानला खूप आवडते कॅट वगैरे.
हा गिफ्ट द्यायची
विहानला का
मी आणला तर उंदीर द्यायची.
वैभवला पण खूप आवडते. त्यांची कॅट होती एक, अं, किती दोन ना कॅट झाल्या आपल्या काळ्या कलरच्या ना.
हा, तू आल्यापासून दोन झाले.
हा, तर दोन कॅट होत्या, तर ब्लॅक कलरचे होत्या त्या मांजरी, म्हणजे बोकेच होते ते.
ते काय?
तर इतके भारी होते ना, मस्त बसायचे. पण ते दोन्ही ऍक्सिडेंटच मेले ना दोन्ही ना.
हा.
तर आता घ्यायचा विचार चालू आहे, कारण वैभवला आवडतात आणि विहानला खूप आवडतात, पण मी नाही म्हणते. पण बघू आता नंतर घेऊ कधीतरी. तर मस्त छान वाटलं. मी असं मला दिसले की मी लगेच थांबते आणि बघते आणि व्हिडिओज काढून घेते, कारण की आणि विहानला खूप आवडतं बघायला. तर मग काढून घेतले मी व्हिडिओ आणि तुम्हाला पण मी दाखवले. चला आता तर इथे इतक्यात आलो आणि तेच विहानला तर आता जेवण दिलं होतं. तर मी हेअर स्पा क्रीम आणि माझ्यासाठी ना हँड आणि लेगसाठी हे आणलेलं आहे, व्हॅक्स आणलेलं आहे, stain smooth arms and legs, तर ते आणलेलं आहे. आणि माझी हेअर स्पा क्रीम. तर मी याच्या आधी ना मागच्या महिन्यातच शॅम्पू आणला होता, तर तेव्हा हेअर स्पा क्रीम होती माझ्याकडे, पण आता संपली. तर मग आज हेअर वॉश केली तर क्रीमच लावली नव्हती, तर मग मला ना त्याचीच सवय पडलेली आहे. तर मग मी आणि छान मऊ केस होतात ना याच्याने, तर मग लागतेच लागते. तर ही आणलेली आहे. जसं आपण कंडिशनर वगैरे लावतो शॅम्पू नंतर, तसं मी हेअर स्पा क्रीम लावते आपले हेअर वॉश केल्यानंतर. तर मग डायरेक्ट ना पाचशे एम एलचीच आणली, मोठीच आणली डायरेक्ट, आता खूप दिवस जाईल मला. तर ही घ्यायची होती मला. इकडचं जे ब्युटी झोन होतं ना ते बंद होतं, तुम्हाला दाखवलं होतं मी. मग नंतर मग मला माहितीच नव्हतं कुठे काय कुठे जायचं वगैरे, मग वैभवनेच नेलं तिथे. तर के के कॉस्मेटिक्स मॉल मी पहिल्यांदाच फर्स्ट टाइम गेली तिथे, तिथून घेतलं हे. तर तिथे सगळंच आहे आपल्याला, makeup, skin care, hair care, body care, fragrance, grooming tools, handbags, handbag and clutches, सगळंच, म्हणजे ज्वेलरी, प्रोफेशनल सगळं, म्हणजे जे ज्यांना कोणाला नाही का असं ब्युटी पार्लर किंवा मग असं सॅलॉन मोठं काढायचं आहे, तर तिथले सगळ्या वस्तू आहेत त्यासुद्धा तिथे भेटतात. तर भारी वाटलं मला, म्हणजे सगळेच मेकअप वगैरे तर सगळंच आहे तिथे. आणि मस्त डिस्काउंट चाल म्हणजे आहे तिथे पन्नास टक्के किंवा टेन पर्सेंटसुद्धा डिस्काउंट चालू आहे. तर मला तर मस्त वाटलं तिथलं शॉप, म्हणजे मॉल, कॉस्मेटिक मॉलच आहे तो मोठा. तर तिथून घेतलं. तर मग पुढच्या वेळेस काही मेकअप वगैरे घ्यायचं असेल तर तिथून घेऊन बघेल मी काही, नाही तर नायकामधून पण मी त्या दिवशी घेतलं होतं, म्हणजे वैभवने घेऊन दिलं होतं मला पिक्झीचं आपलं ब्लश, तर ते नायकामधून घेतलं होतं. पण इथून कधी नाही घेतलं. इथून म्हटलं लिपस्टिक वगैरे काहीतरी मेबलिनच्या लिपस्टिक तर त्या आहेत ती त्या मी बघितलं, त्या पण म्हटलं बघू घेऊन तिथून, तर घेऊन बघेल, जेव्हा घेईल तेव्हा दाखवेलच. आणि जास्त व्हिडिओ मला शूट करता नाही आलं कारण बंद दुकान होत होतं. तर म्हटलं चला पटापट घेऊन घेऊ द्या, कारण मग मला क्रीमशिवाय नाही मी हेअर वॉश करत, म्हणून मी शूटिंग केलीच नाही जास्त, दाखवलंच नाही जास्त. पुढच्या वेळेस गेली तर दाखवेल मी तुम्हाला. पण मस्त दुकान म्हणजे मस्त मॉल आहे ते. आणि ते आहे वेस्टर्न वेस्ट साईड आहे ना आपलं मॉल, त्याच्याच समोर आहे ते. तर मस्त मला छान वाटलं ते. आणि तेवढंच मग काम होतं मला आज. तर आता ना जेवण करायचं, भूक लागली, आता वाजले आहेत साडेनऊ. तर आता मी आवरून वगैरे घेते आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. आणि हां, हे आणलेली आहे हॉट वॅक्स क्रीम, म्हणजे हॉट ले काय आहे हे हॉट वॅक्स आहे आपल्या लेग्स आर्मसाठी, हे आणलेले, तर म्हटलं ट्राय करून बघू. तर हे घेतलं मी एक, किती अडीचशे ग्रॅमचा आहे पॅक एवढा. तर ह्या दोन वस्तू घेतलेल्या आहे. अजून बघायचे होतं मला काही काही, पण मग त्यांचं ना शॉप म्हणजे मॉल बंद करायचं, कारण आम्ही उशिरा गेलेलो तर ते बंद करण्या करण्याचंच चालू होतं त्यांचं. म्हटलं जाऊ दे आता पटकन मला जे लागतं ते घेऊन घेते. आणि मग घेतलं. आणि तोपर्यंत निघता निघता तर दुकानं सगळे बंद होऊन गेले होते. भाज्या मला घ्यायच्या होत्या, मला बरं एक ठिकाणी दिसलं, मग मी ना बटाटे आणलेले उद्यासाठी टिफिनला. बटाटे, वांगे, जे मोठे वांगे असतात ना जळगाव वांगे, ते आणलेले आहे हे. तर ते घेऊन आली. तर चला आता जेवण वगैरे करून हा आणि मग बोलले तुमच्याशी.
हम्म.
तुमने पानी का एक पूरा टैंकर और दो हज़ार लीटर माँ का दूध उसके हवाले किया और फिर लौट कर वो भी खाली हाथ। पेट्रोल खून तक नहीं, वो हमें बना रहा है।
उसे मार देते अभी इसी वक्त।
मैं नहीं मारने वाला।
वही तो जाने का खतरा है। मेरे पास एक जंगी टैंक है, यहाँ के हर एक गोला बारूद से लोडेड, और मैं इस दुनिया से उसके चिथड़े चिथड़े उड़ा दूंगा।
उड़ने से पहले वो डीजल उड़ा देगा।
तो हम दोबारा बना लेंगे।
उसमें
तर इथे मी ना डिशवॉशरला भांडे लावलेले आहे, पूर्ण बसले भांडे.
आपकी हमें ठगवा रही है, उसकी हटी खोपड़ी से आपकी फटती है।
चला आता लावून देते. तर भरपूर भांडे म्हणून इकोवर लावलं ती साडेतीन तासाचं. तर इथे किचन पण माझं पूर्ण क्लीन झालेलं आहे. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. तर आज मी माझी हेअर स्पा क्रीम आणायला गेली होती आणि संध्याकाळी ब्लॉग सुरू केला. तर छोटासा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. I hope तुम्हाला आवडला असेल बघायला. आणि तुम्हाला माझी हेअर स्पा क्रीमची प्राईस जाणून घ्यायची असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी त्याच्यावर सांगेल तुम्हाला. तर व्हिडिओ इथेच एंड करते आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल, छोटासा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.